नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या मौजे डोंगराळे येथे दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी एका चोवीस वर्षीय नरधामाने चार वर्षीय चिमुकलीवर अतिप्रसंग करत त्यास जीवाने ठार मारून टाकले. ही घटना अत्यंत निर्दैवी असून क्रूरपणाने केलेल्या या हत्येच्या निषेधार्थ जमाते इस्लामी हिंद रिसोडच्या वतीने तहसीलदार व तथा ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांना निवेदन सादर करून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला. सदर घटना अत्यंत निंदनीय असून महाराष्ट्रासह देशभरात महिलांवर अत्याचार दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहे. यामध्ये सदर डोंगराळे मौजे येथील झालेली घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या संबंधित निवेदन देऊन सदर घटनेचा तीव्र निषेध करत या घटनेतील आरोपीची फास्ट ट्रॅकमध्ये खटला चालून त्यास कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन देताना जमाते इस्लामी हिंदचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मालेगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या एका गावात मौजे डोंगराळे या ठिकाणी एका चार वर्षीय मुलीवर जे एका चोवीस वर्षीय नरधामाने जे कृत्य केलं ती अत्यंत निंदनीय बाब आहे. सर्वत्र महाराष्ट्रात नव्हे तर देशाला हादरून सोडणारा हा एक प्रकार आहे. अशा प्रकाराला आळा कसा बसावा या असे हे जे प्रकरणं वाढत चाललेले आहे यासाठी विविध संघटनाच्या माध्यमातून निषेध व्यक्त केला जात आहे. अशातच रिसोड येथे आपण आहो. या ठिकाणी जमाते इस्लामी हिंद या संघटनेकडून एक निवेदन नुकताच ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांना देव देऊन याविषयी एक कठोर कारवाई करण्याची मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. आपल्यासोबत जमाते इस्लामी हिंदचे वाशिम जिल्हा अध्यक्ष शेख वकार हे आहेत. या विषयावर आपण त्यांच्याशी बोलू व त्यांची काय प्रतिक्रिया आहे. शेख वकार, आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि अत्यंत नि निंदनीय असा प्रकार घडलेला आहे. आपण काय सांगणार या विषयावर?
आज जी घटना डोंगराळमध्ये घडलेली आहे ती पूर्ण समाजावर एक कलंक म्हणून आहे आणि फार लाजीरवाणी ही घटना घडलेली आहे की आज माणूस कुठे और कुठपर्यंत चाललेला आहे. आज आम्ही बघतो की दिवसेंदिवस अशी घटना जर घडत चाललेली आहे तर हे प्रत्येक महिलाच्या सुरक्षेची चिंता वाढत चाललेली आहे की आम्ही महाराजांनी पूर्ण संत सुफी सर्व लोकांनी ज्या स्वराज्याची महाराष्ट्राची जे स्वप्न बघितलेले आहे तर हे दिवसेंदिवस या स्वप्नाचे विटंबना होत चाललेली आहे. तर या माध्यमातून असे घटना घडले नाही पाहिजे, याच्यावर कठोर शिक्षा यांना दिली पाहिजे आणि जे आमचे डिपार्टमेंट्स आहे, संरक्षण जे डिपार्टमेंट करत आहे, यांनी भरपूर याच्यावर लक्ष देऊन याच्या अ, अशा घटनेला होऊ देऊ नये हे एक अ, याच्यासाठी कठोर पाऊल उचलला पाहिजे. जमात इस्लामीच्या माध्यमातून आम्ही हे नेहमी एक अ, चिंता विषय आमच्यासमोर मांडत आहे. आम्ही सध्या एक मोहीम राबवत आहे, आदर्श समाज कसा घडला पाहिजे, आदर्श शेतकरी त्याचे हक्क काय आहे, त्याचे राईट्स काय आहे, एकमेकांचे हक्क काय आहे, यासाठी आम्ही मोहीम पण सध्या राबवत आहे. या माध्यमातून अशा ज्या कलंक घटना घडत आहे ते आमच्या विषयाचा चिंतेचा हे बाब आहे. तर आम्ही हे साहेबांना आजच निवेदन दिलेलं आहे की तुम्ही या या विषयावर कठोर चिंता पण केली पाहिजे, याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि या लोकांवर अशी शिक्षा दिली पाहिजे की अशी घटना अ, याच्यानंतर घडली नाही पाहिजे, कारण की हा फार मोठा अ, महिलांसाठी चिंतेचा विषय आहे. म्हणून जमात इस्लामीच्या वतीने आम्ही आज हे अ, साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि तहसीलदार साहेबांना पण आम्ही निवेदन देण्यासाठी चाललेले आहे.
अत्यंत तीव्र शब्दात अ, अशी का या घटनेबद्दल अ, संताप व्यक्त केला जात आहे. जमात इस्लामी हिंदच्या माध्यमातून सुद्धा अशा प्रकारच्या अ, विषयावर, अशा प्रकारच्या घटनावर आळा बसावा यासाठी अत्यंत कठोर पावले उचलावी अशी मागणी करण्यात आली आहे. वतन न्यूजसाठी शेख अन्सारुद्दीन, रिसोड, जिल्हा वाशिम.